ईपीएस नाईन्टी फाईव्ह पेन्शनधारकांना केवळ एक ते दोन हजार रुपये निवृत्तीवेतन मिळतंय. या रकमेत कुटुंबाचा उदरनिर्वाह आणि औषध पाण्याचा खर्च कसा करायचा असा प्रश्न निर्माण झालाय. ईपीएस पेन्शनधारकांना दरमहा सात हजार पाचशे रुपये आणि महागाई भत्ता मिळावा या मागणीसाठी राष्ट्रीय संघर्ष समितीच्या वतीनं गेली आठ वर्ष लढा दिला जातोय. मात्र केंद्र सरकारनं त्याकडे दुर्लक्ष केलंय. त्याच्या निषेधार्थ ईपीएस पेन्शनधारक राष्ट्रीय संघर्ष समितीच्या वतीनं दिल्लीतील जंतर मंतरवर धरणं आंदोलन करण्यात आलं. त्यामध्ये Kolhapur आतील पेन्शनधारकही सहभागी झाले होते. खाजगी आस्थापना आणि औद्योगिक क्षेत्रात काम करून निवृत्त झालेल्या देशभरातील सुमारे अठ्ठ्याहत्तर लाख ईपीएस पेन्शनधारकांना एक हजार ते दोन हजार एवढं निवृत्तीवेतन मिळतंय. या पेन्शनमध्ये वाढ करावी, महागाई भत्ता द्यावा, पेन्शनर पतीपत्नींना मोफत आरोग्य सुविधा मिळाव्यात आणि योजनेपासून वंचित असलेल्यांना दरमहा पाच हजार रुपये पेन्शन मिळावी अशी मागणी ईपीएस पेन्शनधारकांमधून होतीये. या मागणीसाठी ईपीएस नाईन्टी फाईव्ह संघर्ष समितीनं सत्तावीस राज्यांमध्ये सातत्यानं आंदोलनं केली. तरीही केंद्र शासनानं ईपीएस पेन्शनधारकांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलंय. त्यामुळं ईपीएस पेन्शनधारक संघटनेनं दिल्लीतील जंतर मंतर इथल्या मैदानावर धरणं आंदोलन केलं. आंदोलनस्थळी Kolhapur चे खासदार श्रीमंत शाहू महाराज यांच्यासह सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील नऊ खासदारांनी भेट देऊन हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन दिलं. यावेळी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत, महासचिव वीरेंद्र सिंग राजावत, डॉक्टर पी एन पाटील, शोभाताई आरग, सरिता नारखेडे, पश्चिम भारत संघटक बी एस किल्लेदार, Kolhapur शहराध्यक्ष लालासाहेब गायकवाड यांच्यासह पेन्शनर सहभागी झाले होते.